Good morning. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R P F R P F परीक्षा पॅटर्न आणि syllabus कसा असणार आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं तुमचा टोटल मॅक्झिमम एकशे वीस मार्काचा पेपर असणार आहे. ठीक आहे, सी बी टी एक्झाम नव्वद मिनिटाचा टायमिंग असणार आहे. मॅथेमॅटिक्समध्ये बघा पस्तीस क्वेश्चन असणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता की संख्या प्रणाली आहे, पूर्ण वर्ग संख्या आहे, दशमलव एवं भिन्न एवं संख्याओं के बीच संबंध. तर हे जे टॉपिक आहे मित्रांनो, प्रतिशत, अनुपात, समानुपात, लाभ और हानि बट्टा, छूट, ग्रॅफिक्स. तर मित्रांनो हे टॉपिक तुम्ही बघू शकता. जनरल इंटेलिजन्स अँड रिजनिंग तुम्ही बघू शकता, ते पस्तीस मार्काला असणार आहे, पस्तीस पस्तीस. इथं टॉपिक बघू शकता, समानता एवं अंतर, स्थानिक दृश्य, स्थानिक अभिन्यास, समस्याओं को सुलझना, विश्लेषण, निर्णय, डिसिजन मार्किंग, दृश्य स्मृती, भेदभाव अवलोकन. हे इथं बघू शकता मित्रांनो. हे सर्व ते जे तुमचे टॉपिक आहेत ते असणार आहेत पस्तीस मार्कासाठी. तसेच पुढे बघा, वरवेळे मौखिक एवं चित्रण वर्गीकरण, अंकगणित संख्या का शुक्लन. तर इथं बघू शकता तुम्ही हे, हे जे टॉपिक सांगतो मी तुम्हाला बघा, गैरमौखिक शृंखला, कोडिंग और डिकोडिंग, कथन, निष्कर्ष आणि जनरल अवेअरनेस जे आहे तुमचं सामान्य ज्ञान ते पन्नास मार्काचंच नाही, पन्नास क्वेश्चन. करंट अफेअर्स बघू शकता, national, international, sport, political science, राजनीती विज्ञान, अर्थशास्त्र, आर्ट्स अँड कल्चर, कला संस्कृती, सटीक जी के, इंडियन हिस्ट्री, भारतीय इतिहास, सामान्य विज्ञान. तर मित्रांनो हा जो पॅटर्न आहे तो असा असणार आहे. आता पी एम टी बघू शकता तुम्ही, क्वालिफाय तुमचे जे शारीरिक चाचणी पात्रता आहे ते बघू शकता इथं कशी असणार आहे. तर बघा मित्रांनो, इथं कॉन्स्टेबलसाठी मेलसाठी पाच मिनटं पंचेचाळीस सेकंदमध्ये तुम्हाला सोळाशे मीटर धावायचं आहे. आठशे मीटर आणि तीनशे तीन पॉ तीन मिनटं पंचेचाळीस सेकंदमध्ये महिलांना धावायचं आहे. ठीक आहे, तर लाँग जम्प इथं बघू शकता चौदा फूट आहे पुरुषांना, हाईट जम्प आहे चार फूट. तसेच कॅटेगरी वाईज इथं पण बघू शकता मित्रांनो, कॅटेगरी वाईज इथं बघू शकता S C S T U R W S. तर मित्रांनो इथं हाईट देण्यात आलेली आहे, हाईट बघू शकता तुम्ही इथं मेल एकशे पासष्ट centimetre, U R E W S O B C, female एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, एक्सपेंडेड चेस्ट वगैरे तुम्ही बघू शकता. For Gorkhas Gorkhas Marathas Dogras commoners others categories मित्रांनो एकशे त्रेसष्ट, एकशे पासष्ट, सॉरी एकशे पंचावन्न, एकशे ऐंशी, पंच्याऐंशी अशी हाईटमध्ये सूट देण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर असा असणार आहे तुमचा R P F भरतीचा syllabus. तर तयारीला लागा मित्रांनो, जास्तीत जास्त अभ्यास करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.